नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे खमंग आणि खुसखुशीत अशी मसाला पुरी बनवली आहे आणि ही पुरी कशी बनवली हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही मसाला पुरी एक महिनाभर आरामात टिकते. बॅचलर मुलांसाठी तुम्ही बनवून देऊ शकता किंवा प्रवासात नेण्यासाठी खूप उपयुक्त आहे. तर बघा, ह्या पुऱ्या बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतले. गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर रवा इथे आपल्याला बारीकच घ्यायचा आहे. जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला वाटून बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घातले, अर्धा चमचा हळद घातली आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला इकडे मीठ घालून घ्यायचे आहे. त्यानंतर एक चमचा जिरं घातले आणि एक चमचा ओवा घातलेला आहे. तर ओवा आपल्याला जरासा हातावर चोळून घालायचा आहे, म्हणजे त्याने स्वाद छान येतो. त्यानंतर दोन चमचे सफेद तीळ घातलेले आहे. त्यानंतर अर्धासा चमचा हिंग घातले आणि दोन मोठे चमचे जे पोहे खायचे चमचे त्या चमच्याने दोन चमचे इथे कसुरी मेथी घेतली आहे. आणि कसुरी मेथीसुद्धा आपल्याला हातावर चोळून घालायची आहे, म्हणजे त्याचा स्वाद अजूनच छान येतो. त्यानंतर इथे एक चमचा मी आमचूर पावडर घातलेली आहे आणि दोन चमचे तेल घातलेलं आहे मोहनासाठी. तर बघा, आमचूर पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे चाट मसालाही घालू शकता. त्यानंतर आपल्याला हे सर्व मसाले पिठामध्ये असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर बघा, या पद्धतीने असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही हातानेही मिक्स करू शकता. अगदी तेल आपल्याला पूर्ण पिठाला लागेल या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, तर बघा इथे आपलं सर्व मसाला आणि तेल पिठामध्ये मिक्स करून झालेलं आहे. असं आपण मुठीमध्ये जर दाबून बघितलं असं तर तो असा एक गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे हे पीठ व्यवस्थित झालेलं आहे. म्हणजे हे प्रमाण जर असेल तर अगदी खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या होतात. आणि आपल्याला थोडं थोडं पाणी घालून यामध्ये म्हणजे लागेल तसंच पाणी घालायचं आहे आणि एक घट्टसर असा ह्याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. म्हणजे आपण ज्याप्रमाणे चपातीचं पीठ भिजवतो त्याच पद्धतीने, पण चपातीच्या पिठापेक्षाही जास्त घट्ट आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. अगदी घट्टसर असं हे पीठ इथे मळून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपल्याला लागेल तसंच पाणी घालून घट्टसर असा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि पीठ अगदी आपल्याला व्यवस्थित असं एक जीव होईपर्यंत व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडंच पाणी आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. खूप सैलसर असं पीठ आपल्याला मळायचं नाही आहे.
तर बघा, या पद्धतीने मी असं आता हे पीठ भिजवून घेते आहे. जर बघा आपली मुलं बाहेर शिकण्यासाठी असतात तर त्यांना आपण असं स्नॅक्ससाठी संध्याकाळच्या वेळेत खाण्यासाठी आपण हे असं बनवून देऊ शकतो किंवा प्रवासातही नेऊ शकतो. अगदी महिनाभर आरामात टिकतात ह्या पुऱ्या. तर बघा, इथे आता आपलं हे पीठ भिजून झालेलं आहे आणि हे आता आपल्याला एक दहा मिनिट झाकून ठेवायचं आहे मुरण्यासाठी, कारण यामध्ये रवा घातलेला आहे, तो रवा फुलतो जरासा, त्यासाठी दहा मिनिट आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तर बघा, इथे दहा मिनिट झालेली आहे आणि पुन्हा एकदा पीठ आपल्याला थोडंसं एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे ते पीठ जर व्यवस्थित मळलेलं असेल ना तर ते लाटताना त्याला असं चिरा वगैरे पडत नाही पोळीला, त्या म्हणजे जी चपाती लाटतो आपण त्या त्याला. तर त्यासाठी आपल्याला पीठ अगदी व्यवस्थितच मळून घ्यायचं आहे आणि एक मोठा त्याचा गोळा घेऊन त्याचा एक उंडा बनवून घ्यायचा आहे आणि आपल्याला चपातीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. तर बघा, मी इथे किचन कट्ट्यावरच लाटून घेते आहे, कारण पोलपाटावर लाटलं तरी चालतं, पण जास्त मोठा गोळा असल्याकारणाने तो मी किचन कट्ट्यावरच लाटून घेते आहे. तर बघा, याला कुठे पीठ लावायची गरज नाही किंवा पुन्हा तेलसुद्धा लावायची गरज नाही लाटताना, तर ते काही खाली असं चिकटत वगैरे नाही. तर या पद्धतीने आपल्याला एकसारखी अशी ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे आपल्याला पातळसर अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. बघा, अगदी उलटपालट करत आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. तर बघा, इथे आता ही चपाती लाटून झालेली आहे आणि आपल्याला ती एकदम पातळ लाटून घ्यायची, म्हणजे ज्या पद्धतीने पोळी असते त्या पोळीप्रमाणेच आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला एका झाकणाच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने अशा गोल गोल पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे डायमंड शेपचे आकार पण देऊ शकता किंवा पुऱ्यांसारखं पण कट करू शकता, त्रिकोणी चौकोनी कुठल्याही प्रकारचा आकार देऊ शकता. आणि जर बघा, आता बॅचलर मुलं जे बाहेर शिक्षणासाठी वगैरे गेलेले असतात त्यांना आपण असं बनवून देऊ शकतो. अगदी खमंग खुसखुशीत आणि अशा छोट्या भुकेसाठी आपल्याला खायलाही फार उपयुक्त आहे किंवा घरी आपण असं बनवून शो ठेवू शकतो, लहान मुलांना देऊ शकतो बनवून.
आणि एक महिनाभर आरामात टिकतात ह्या पुऱ्या आणि प्रवासात नेण्यासाठी ही म्हणजे उपयुक्त आहे. आणि याची टेस्ट पण खूप छान येते. कसुरी मेथी किंवा आपण याच्यामध्ये आमचूर पावडर घातलेली आहे, त्याच्याने अशी मस्त अगदी नमकीन अशी चव येते. त्यानंतर आपल्याला काट्याच्या चमच्याने याला असे थोडे थोडे असे छिद्र पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे ते तळतानाच सर्व बाजूने व्यवस्थित तळल्या जातं, मध्ये कुठे कच्चं राहण्याची शक्यता नसते बुवा असं म्हणजे जर केलं तर. तर या पद्धतीने असे मी सर्व पुऱ्यांना काट्याच्या चमच्याने असं थोडंसं असं टोचून टोचून घेतलेलं आहे. आणि बघा या पद्धतीची एवढ्याशा जाडीची आपल्याला अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर मी आता हे एका ताटामध्ये काढून घेते. त्यानंतर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत या पुऱ्या. तर याच पद्धतीने आता सर्व पुऱ्या मी लाटून घेणार आहे. आणि बघा इकडे मी गॅसवरती तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तर थोडंसं असं पिठाचा गोळा टाकून चेक करून पाहायचं आपलं तेल तापलं आहे की नाही. तर बघा इथे आपलं तेलही व्यवस्थित तापलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर आपण यामध्ये आता चार ते पाच पुऱ्या सोडून घेणार आहे आणि व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. तर तेल आपल्याला सुरुवातीला अगदी गरम करून घ्यायचं आहे कडकडीत असं, आणि त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे, म्हणजे मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या अगदी अशा कुरकुरीत होतात. आणि उलटपालट करत दोन्ही बाजूने आपल्याला एकसारख्या ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायच्या आहेत आणि अगदी बुडबुडे पूर्ण त्याचे कमी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघा इथे आता ह्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत, बुडबुडे अगदी कमी झालेले आहेत. नंतर आपण एका ताटामध्ये ह्या काढून घ्यायच्या आहेत. बघा दिसायलाही खूप छान आणि खायलाही खूप चविष्ट अशा ह्या पुऱ्या इथे बघा आपल्या तळून झालेल्या आहेत. बघा खूप सुंदर अशा. त्यानंतर मी पुन्हा तुम्हाला चार पाच पुऱ्या तळून दाखवते. तर बघा या पद्धतीने आपल्याला सुरुवातीला गॅस थोडा हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि पुऱ्या सोडून झाल्यानंतर लगेच आपल्याला गॅस कमी करायचा आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे अगदी त्या अशा कुरकुरीत होतात, नरम होत नाही.
तर या पद्धतीने आपल्याला असे दोन तीन वेळा उलटपालट करत दोन्ही बाजूने व्यवस्थित पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि अगदी बुडबुडे कमी होईपर्यंत आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्यात. म्हणजे अगदी कडक कुरकुरीत अशा ह्या पुऱ्या होतात, खुसखुशीत होतात. आणि जर आपण हाय फ्लेमवरती जर तळल्या तर त्या पुऱ्या नरम होतात. त्यासाठी आपल्याला अगदी मंद आचेवर किंवा मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायच्या आहेत या पुऱ्या. तर बघा आता आपल्या ह्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. याच पद्धतीने सर्व पुऱ्या मी आता तळून घेणार आहे आणि वेगवेगळे आकार देऊ शकता तुम्ही. तर मी ते काही डायमंड शेपचे पण आकारामध्ये तळलेल्या आहेत. तर बघा या पद्धतीने आपल्या ह्या पुऱ्या आता आपल्याला सर्व तळून घ्यायच्या आहेत. तर बघा या पद्धतीने आता पुऱ्या आपल्या तळून झाल्या. मी तुम्हाला एक दोन पुऱ्या अशा तोडून दाखवते किंवा हे डायमंड शेप शेपचे जे आकार आहेत तेही एखादा तोडून दाखवते तुम्हाला. बघा अगदी कुरकुरीत झालेल्या आहेत आणि एक महिनाभर आरामात टिकतात, प्रवासात नेण्यासाठी उपयुक्त आहे. आणि किंवा आपल्याला असं थोडीफार संध्याकाळच्या वेळेस भूक लागते, चहासोबतही आपण खाऊ शकतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्की ट्राय करा. कमेंटमध्ये सांगा कशा झाल्या ह्या पुऱ्या. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.